उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक देवेंद्र कोठे वाटणार 54,000 वह्या.
सोलापूर शहरातील विविध शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीच्या शालेय विद्यार्थिनींना वह्यांचे वाटप या सेवा कार्य कार्यक्रमाचे आयोजन भाजप सोलापूर शहरच्या वतीने करण्यात आले, अशी माहिती स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे संस्थापक, युवा नेते, माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी दिली. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 11 वाजता श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य माध्यमिक हायस्कूल, अक्कलकोट रोड, MIDC येथे काशीपीठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. यानंतर पुढील 15 दिवस शहरातील विविध शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करून वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा साजरा होणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.